नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडं शिरीष यादव सर आणि आवळे साहेब पुण्याचे आहेत, यांनी आपल्या वृद्धाश्रम भेट दिली आणि कालच आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण एक बातमी पोस्ट केली होती की आई वृद्धाश्रमाची दिवाळी अंधारात म्हणून, आणि त्या बातमीच्या अनुषंगानं त्यांना सुद्धा ती माहिती मिळाली की आज आई वृद्धाश्रमामध्ये दिवाळी म्हणजे अद्याप काय कोण आलं नाही, कोणी दिवाळीची कोणी मदत केली नाही वृद्धाश्रमाला.
यादव.
आणि यादव सरांना तिची बातमी समजल्यानंतर यादव सरांनी आज पहिल्यांदाच दिवाळीचा पहिल्यांदाच फराळ ते आपल्याला घेऊन आले. लाडू, चिवडा, चकली, करंजा वगैरे सगळंच फराळ. म्हणजे आज आमच्या वृद्धाश्रमाच्या म्हणजे दिवाळी खऱ्या अर्थानं साजरी झाली आणि सरांनी ती बातमीच्या अनुषंगानं आज पहिल्यांदाच आम्हाला हे दिलं, म्हणून सरांचं मी मनापासून आभार मानतो. हा, या इकडं.
काय की दादा तुम्ही पण
तब्येत सांभाळा. हा.
काय म्हणले?
तुम्हाला बी नमस्कार करतो या.
ते आशीर्वाद कुठे मिळत नाही.
होय, होय. हे कुठे मिळत नाही हो. हे विकत आणायचं म्हटलं तर मिळणार नाही कुठे.
नाही नाही नाही.
आणि परत या.